नमस्कार, मी Bhaskar Shetty, शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वात अ, वार्ड क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशीमधून उमेदवारी घेऊन मी इलेक्शन लढवत आहे. या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साफसफाई आणि वॉटर, गटर, मीटर या तिन्ही विषयावर लय मोठा प्रश्न आहे. ते मी निवडून आल्यानंतर ते तिन्ही प्रश्न ते सोडवणार आणि लय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांमध्ये एक भ भय आहे की अपात्र करून कुठेतरी टाकतील आम्हाला बाहेर. आणि त्याच्यासाठी मी शिंदे साहेबांना मी पहिलाही सांगितलेलं आहे की आणि आत्ताही सांगू इच्छितो आणि लोकांना मी अपील करू इच्छितो की कोणालाही धारावीतून बाहेर टाकलं जाणार नाही. धारावीतच आपल्या घर भेटणार आहे आणि त्याच्यासाठी काय काळजी घ्यायचं गरज नाही. शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतात, गोरगरिबांचे विचार करतात, लाडकी बहीण योजना असू दे आणि इतर काय सर्व लो लोकांना आता नवीन जे योजना आणलेली आहे त्या पद्धतीने जे साहेब ग लहान लोकांचा, लहान लहान गरीब गरीब लोकांचा बाबतीत विचार करतात. आणि तसंच आम्ही या ठिकाणी माझ्या कार्यालयातून मी कमीत कमी हजार महिलांना, हजारच्या वरती महिलांना विधवा पेन्शन पास करून दिलेलं आहे. हजारो महिलांना, हजारो लोकांना मी वार्षिक प्रत्येक वर्षी हजारो लोकांना मेडिकल हेल्प मी करतो आहे आणि चार ते पाच हजार लोकांना अकरावी ते पंधरावीचा मी टेक्स्टबुक मोफतमध्ये आणून मी देतो आहे. म्हणजे खूप लोक, खूप मोठ्या प्रमाणात मी सोशल वर्क या ठिकाणी करत आहे, म्हणून लोकांसुद्धा मला चांगला प्रतिसाद देतात. आज मी येणाऱ्या पंधरा तारीखला शिवसेनेच्या दश धनुष्य बाणावर मोहर लावून मला विजय करा अशी मी तुम्हाला अपील करतो. येणारे पंधरा तारीखला शिंदे साहेबांच्या हात बळकट करा आणि शिवसेनेचे धनुष्य बाणावर मोहर लावा आणि मला मुंबई महानगरपालिकेमध्ये पाठवा आणि तुमच्या समस्या दूर करून घ्या असं मी तुम्हाला.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत हॅपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.